भारतामध्ये 1 जुलै 2024पासून 3 नवीन फौजदारी कायदे अंमलात आले. हे जे नवीन 3 फौजदारी कायदे अंमलात आलेले आहेत, त्या कायद्याचं प्रामुख्याने उद्देश असा आहे की नवीन कायद्यात जलद गतीनं न्याय मिळावा, तपासामध्ये पारदर्शकता यावी, शिक्षेचं प्रमाण वाढावं, तपासामध्ये जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर करावा, ह्या उद्देशाने हे नवीन 3 कायदे अंमलात आलेले आहेत. आणि या नवीन 3 कायद्याचं मी स्वतः स्वागत करतो. आता ह्या नवीन 3 कायद्यामध्ये प्रामुख्याने जर तुम्ही बघितलं तर नागरिकांना आता फिर्याद द्यायचं असेल तर ऑनलाईन माध्यमातून नागरिकांना आता फिर्याद देता येईल. EFIRची तरतूद नवीन कायद्यामध्ये केलेली आहे. पोलिसांना देखील आता तपासामध्ये पारदर्शकता यावी म्हणून जे काही ते पोलीस लोक तपासामध्ये तपास अधिकारी झडती करतात, पंचनामे करतात, जप्ती करतात, ह्या ठिकाणी त्यांना कंपल्सरी मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तपासामध्ये पारदर्शकता येईल आणि जास्तीत जास्त भक्कम पुरावे गोळा होऊन आरोपीला शिक्षा देण्यास मदत होईल. त्याचबरोबर नवीन कायद्यामध्ये जे वयस्कर व्यक्ती 60च्या वर आहेत आणि जे आजारी व्यक्ती आहेत, दुर्बल आहेत, अशा केसेसमध्ये साक्षीदारांना, वयस्कर लोकांना पोलीस स्टेशनमध्ये जबाब देण्यासाठी यावं असं सक्ती करता येणार नाही. वयस्कर लोक आणि आजारी लोकांच्या घरी जाऊन, राहत्या घरी जाऊन त्यांचा जबाब घेणं आता इथून पुढं पोलिसांवर बंधनकारक होणार आहे. जर स्वेच्छेने जर ते वयस्कर व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जर आले तर ठीक आहे, परंतु सक्ती त्यांना करता येणार नाही. आणि ज्या गुन्ह्यामध्ये 3 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे अशा गुन्ह्यामध्ये वयस्कर व्यक्तींना, 60च्या पुढं असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना, अपंग, आजारी असलेल्या लोकांना अटक करता येणार नाही. अटक करायचं असेल तर वरिष्ठांची पूर्व परवानगी घ्यावी लागणार आहे. आता बऱ्याच वेळेस आपण गुन्हे दाखल करतो आणि गुन्हे दाखल केल्यानंतर पोलीस लोक काय तपास करतायत, तपास किती प्रगतीपथावर आहे, कोणाला अटक झाली का, की बाबा आपला चोरीचा माल जप्त झाला का, ह्या बऱ्याच वेळेस ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला कुठलीही माहिती मिळत नाही. परंतु आता नवीन कायद्यामध्ये आता पोलिसांवर बंधनकारक आहे की बाबा गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसाच्या आत तपासाची प्रगती त्या फिर्यादीला किंवा ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर नवीन कायद्यामध्ये फिर्यादी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन फिर्याद देतो त्याला फिर्यादची कॉपी मोफत देणं पोलिसांवर बंधनकारक आहे. बऱ्याच वेळेस आपल्याकडे असेही प्रकार घडतात की पोलीस स्टेशनमध्ये जातो आपण, तक्रार देतो, पोलीस पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आपली घेतली जात नाही. मग आपण RPADनी CPकडं, SPकडं, RPADनी पोस्टाने आपण ती तक्रार पाठवतो, तिथंही बऱ्याच वेळेस गुन्ह्याची दखल घेतली जात नाही. मग अशा वेळेस अशा तक्रारदाराला न्यायालयात अर्ज करण्याचा अधिकार ह्या नवीन कायद्याप्रमाणे प्राप्त झालेला आहे. नवीन कायद्यामध्ये ज्या गुन्ह्यामध्ये 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांनी फॉरेन्सिक एक्सपर्ट टीमला घटनास्थळी घेऊन जायची आहे आणि तिथं फॉरेन्सिक एक्सपर्टच्या माध्यमातून तपासणी करायची आहे. माती परीक्षण म्हणा किंवा फिंगरप्रिंट एक्सप्रेशन म्हणा, अशा पद्धतीनं फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन करणं गंभीर गुन्ह्यामध्ये आता बंधनकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा नवीन कायदा जेव्हा आला, बऱ्याच लोकांचा असं प्रश्न आहे की बाबा जुने कायद्याचं काय, जुन्या गुन्ह्यांचं काय? तर 1 जुलैच्या अगोदर जे काही गुन्हे घडलेले आहेत, 1 जुलैच्या अगोदर जे काही खटले प्रलंबित आहेत ते जुन्या कायद्याप्रमाणेच चालणार आणि 1 जुलैनंतर जर नवीन गुन्हा घडला तर तो नवीन कायद्याप्रमाणे चालणार. म्हणजे नवीन कायद्याला बॅक इफेक्ट ह्या ठिकाणी दिलेलं नाही. त्याचबरोबर नवीन भारतीय न्याय संहितेमध्ये बरेचसे नवीन जवळपास 20 एक गुन्हे नवीन त्यांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर स्नॅचिंगचा गुन्हा, म्हणजे आता आधी कसं होतं, मंगळसूत्र मारलं किंवा मोबाईल हातातनं हिसकावून घेतलं तर चोरीचा गुन्हा होणार का जबरी चोरीचा गुन्हा होणार हे पोलिसांची मर्जी होती. परंतु आता स्नॅचिंगसारखा वेगळा गुन्हा त्यांनी ह्या कायद्यामध्ये बदल केलेला आहे. त्याचबरोबर चोरीची व्याप्ती त्यांनी वाढवलेली आहे. मंदिरातलं जे काही मूर्ती आहे ती चोरी करणं, सरकारी मालमत्तेची चोरी करणं, गाड्यांची चोरी करणं, असे नवीन कलम त्यांनी ह्या ठिकाणी बदल केलेले आहेत. 5 पेक्षा जास्त लोकांनी मर्डर केलं, मॉब लॉन्चिंग हे नवीन गुन्हा त्या ठिकाणी त्यांनी ॲड केलेला आहे. त्याचबरोबर नवीन कायद्यामध्ये एक नवीन शिक्षेची तरतूद, कम्युनिटी सर्व्हिस, ज्या गुन्ह्यामध्ये किरकोळ गुन्हे आहेत, म्हणजे 5,000 रुपयापर्यंत चोरी केली असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन गोंधळ घातला असेल किंवा बदनामी केली असेल, तर अशा गुन्ह्यामध्ये न्यायालयाला किरकोळ गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला कम्युनिटी सर्व्हिस म्हणजे समुदायाची सेवा करा असा आदेश देता येईल. म्हणजे वृक्षारोपण करा, साफसफाई करा, झाडे लावा, रक्तदान करा, असं कम्युनिटी सर्व्हिसचं पनिशमेंट न्यायालयाला किरकोळ गुन्ह्यामध्ये आता देण्याचा अधिकार आहे. नवीन कायद्यामध्ये आता लग्नाचा आमिष दाखवून की बाबा तुला नोकरी देतो, प्रमोशन देतो किंवा तुझ्याशी लग्न करतो असं सांगून जर शारीरिक संबंध ठेवलं तर इथून पुढं तो बलात्काराचा गुन्हा होणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, दंगली घडल्या किंवा संप आलं, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं जातं, ST महामंडळाच्या काचा फोडल्या जातात. तर नवीन कायद्यामध्ये सरकारी मालमत्तेचं जर नुकसान केलं, 20,000 रुपयापर्यंत नुकसान केलं, 20,000 ते 1 लाखापर्यंत नुकसान केलं, लाखाच्या पुढं नुकसान केलं, त्याप्रमाणे शिक्षेची तरतूद केलेली आहे. जर एका चोराने एकदा चोरी केली, त्याला शिक्षा झाली, पुन्हा जर त्यांनी चोरीचा गुन्हा केला तर त्याला वाढीव शिक्षा नमूद केलेली आहे. आता नवीन कायद्यामध्ये जर तुम्ही बघितलं, 33 गुन्ह्यांची शिक्षा वाढवलेली आहे. कारण जुना कायदा हा 1860चा होता. ब्रिटिशांचा झगडा कमी करावा, जनतेवर दबाव आणावं ह्या उद्देशाने ब्रिटिशांनी 1860 साली भारतीय दंड संहिता हा कायदा केला होता. परंतु आज आपलं कल्याणकारी राष्ट्र आहे, लोकांचं कल्याण व्हावं, जनतेला न्याय मिळावा आणि आधुनिक बदलाचा जास्तीत जास्त तंत्रज्ञानाचा वापर व्हावा ह्या अनुषंगाने हे नवीन कायदे केलेले आहेत. नवीन कायद्यामध्ये प्रामुख्याने 23 गुन्ह्यामध्ये कमीत कमी शिक्षेची तरतूद ह्या ठिकाणी केलेली आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर झाल्यामुळं, पोलिसांच्या तपासात पारदर्शकता आल्यामुळं शिक्षेचं प्रमाण वाढणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं नवीन कायदा अंमलात यायला थोड्याशा अडचणी देखील मला दिसत आहेत. आपल्याकडे अजून तसं पाहिजे तितकं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, गाईडलाईन्स नाही आहेत. येणाऱ्या काळात सरकार गाईडलाईन्स देईल, पोलिसांना मार्गदर्शन मिळेल आणि त्या अनुषंगाने चांगल्या पद्धतीनं नवीन कायद्याची अंमलबजावणी जर झाली, नक्कीच लोकांना न्याय मिळणार आहे. आधीसुद्धा मिळत होता, परंतु आता शिक्षेचं प्रमाण वाढेल असं माझं मत आहे. धन्यवाद.